तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. जर तुम्हाला पण the success वेवमध्ये KYC complete करता येत नसेल किंवा KYC कशी कंप्लीट करायची हे माहीत नसेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता बघितला तर तुम्हाला पण समजून जाईल की तुम्ही पण कशा पद्धतीने the success वेवमध्ये तुमची KYC complete करू शकता. तुमचाच वेळ न वाया घालवता डायरेक्ट आपण लाईव्ह स्क्रीनवरती बघूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करून ठेवा.
आपली ID open केल्यावर असा इंटरफेस येतो, बरोबर? म्हणजे डायरेक्ट डॅशबोर्ड दिसतो, बरोबर? इथं राईट साईडला तीन लाईन दिसतात, राईट? त्याच्यावरती क्लिक करायचं. सेकंड ऑप्शन असेल माय प्रोफाईल, त्यामध्ये जायचं, बरोबर? इथे तुम्हाला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो, withdraw amount, pay out history वगैरे, राईट? प्रोफाईल डिटेल्स. त्या साईडलाच एक ऑप्शन आहे KYC details म्हणून, राईट? त्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. इथे तुम्हाला असा फॉर्म दिसेल. इथे तुम्हाला बँकेचं नेम आहे, तिथं तुमच्या बँकेचं नेम टाकायचं मित्रांनो. उदाहरणार्थ युनियन बँक आहे माझी, राईट? इथं खाली होल्डर नेम म्हणजे तुमचं जे की बँकेच्या पासबुकच्या पेजवरती तुमचं नाव आहे ते टाकायचं, बरोबर? इथं अकाउंट नंबर टाकायचा, तुमचाच टाकायचा मित्रांनो, राईट? जेणेकरून जे तुम्ही विड्रॉ घेणार आहे ते तुमच्या अकाउंटमध्ये यावं. आणि IFSC code, प्रत्येक बँकेचा एक IFSC code असतो मित्रांनो, तो इथं फिल करायचा, सगळे कॅपिटल अंक टाकायचे, बरोबर? आणि ऑप्शनल UPI ID म्हणजे जो की तुमचा जर तुम्ही गुगल पे, फोनपे किंवा पेटीएम चालवत असाल तर तिथे तुम्हाला उद्या भेटून जाईल तुमचा UPI ID, right? अशा पद्धतीने हा फॉर्म तुम्ही कंप्लीट केला ना, सेव्ह चेंज म्हणून ऑप्शन आहे इथं, ह्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही the success वेमध्ये KYC complete करू शकता, राईट? बाकी ऑल the best.